नमस्कार, मी देवा राखुंडे. indapur बस आगारामध्ये नव्यानं दहा ST बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी दाखल झाल्यात आणि या ST बसचं आज उद्घाटन देखील पार पडलंय. मात्र याच उद्घाटनाच्या मुद्द्यावरून दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई पाहायला मिळाली. दुपारी साडेबाराच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी indapur बस आगारात दाखल होत या एसटीचं उद्घाटन केलं आणि जेमतेम अर्ध्या तासाच्या फरकानं लगेचच राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे नेते राज्याचे कॅबिनेट मंत्री Dattatrey Bharane यांच्या हस्ते देखील पुन्हा याच ST बसेसचं उद्घाटन पार पडलं. एकूणच उद्घाटनाच्या मुद्द्यावरून दोन्ही गट हे एकमेकांविरोधात आल्याचं पाहायला मिळालं. खासदार Supriya Sule यांच्या पाठपुराव्यामुळे indapur बस आगाराकडे या दहा नवीन बस आल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष महारुद्र पाटील यांनी केला. क्रीडामंत्री भरणे आले काय किंवा अन्य कोणता मंत्री आला काय, indapur तालुक्याचा विकास होतोय, सगळ्या गाड्या जरी नवीन आल्या तरी काही वाईट नाही असा खोचक टोलाही महारुद्र पाटील यांनी यावेळी भरणे यांना लगावला. पाहूयात महारुद्र पाटील नेमकं काय म्हणाले.
नाही, त्यांनाच आज ह्या ठिकाणी दहा बसेस आलेल्या आहेत. आम्हाला बी आज लग्नाची तीथ असल्यामुळं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना गोव्याला काही कोणाला लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला. आमच्या नेत्या महासंसद खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रयत्नातून ताईंनी वेळोवेळी राज्य सरकार असेल, पुण्यातील विभाग नियंत्रक असतील यांच्याशी चर्चा करून ताईंना आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं की ताई, indapur आगारामध्ये सतत एसट्या बंद पडत असतात आणि indapur आगाराला नवीन बसेसची गरज आहे. ताईंनी याचा पाठपुरावा केल्यामुळं indapur ला काल दहा बसेस या ठिकाणी दाखल झाले आहेत. नाही, काय नाही, त्यांनी सुद्धा केलं तरी काय, शेवटी indapur तालुक्याचा indapur डेपोचा विकास होतोय. त्यामुळं क्रीडामंत्री आले काय ना अजून दुसऱ्या पक्षाचे कुणी येऊन जर ह्या ठिकाणी पूजा केली त्यांनी त्यांनी त्याला प पाठबळ दिलं तर आपल्या indapur डेपोला मला वाटतं चाळीस पन्नास गाड्यांची जी गरज आहे ते सगळ्या गाड्या जरी नवीन आल्या तर काय वाईट नाही.
आता याबाबतच पत्रकारांनी जेव्हा Dattatrey Bharane यांना विचारलं तेव्हा मंत्री Dattatrey Bharane असे म्हणाले की यात राजकारण करण्याची गरज नाही, तालुक्याचा आमदार मी आहे, मंत्री मी आहे, कोणी मंजूर केलं काय केलं हे तुम्हाला माहिती आहे, मला त्या खोलात पडायचं नाही, उद्घाटन करायचा अधिकार कोणाला आहे याबाबत मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही असं प्रत्युत्तर Dattatrey Bharane यांनी या कार्यकर्त्यांना दिलंय. पाहूयात भरणे नेमकं काय म्हणाले.
अरे बाबा, ह्यात राजकारण काय करणार आहे? ह्यात राजकारण ह्यात राजकारण काय करायचंय? आपलं आपलं काम आहे, आमदार मी आहे, मंत्री मी, त्यामुळे कशाला तुम्ही, तुम्हाला सगळं माहित आहे कुणी मंजूर केलंय कुणी, त्यामुळे त्यात मला खोलात पडायचं नाही. काय कुणाचं काय करता का, म्हणजे उद्घाटन करायचा कोणाला अधिकार आहे, कोण करतं, त्यामुळं मला त्या बाबतीत कोणावर टीका टिप्पणी.
आता या श्रेयवादाच्या लढाईचं सर्वसामान्यांना बिलकुल देणं घेणं नाही, कारण ही लढाई दोन पक्षांची आणि राजकारणाची आहे. सर्वसामान्यांना बस इतकंच हवं आहे की या Lalpariच्या माध्यमातून चांगली सेवा मिळावी आणि महाराष्ट्र राज्य ST महामंडळाकडून प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, बस इतकंच काय ते.